Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने मॅगी करणार आहोत. मॅगी तर आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतच असतो, पण जर एकदा तुम्ही या पद्धतीने मॅगी केली तर नेहमीच पुन्हा पुन्हा याच पद्धतीने कराल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अशा पद्धतीने जर मॅगी केली तर नक्कीच आवडेल. अगदी चमचमीत मॅगी होणार आहे आणि अगदी छान लागणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे बघा, मॅगीची 2 पाकिटं मी पाण्यामध्ये फोडून घेतलेली आहे आणि थोडेसे मॅगीचे मी ते तुकडे करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला अगदी लांब लांब नूडल्स आवडत असतील तर तुम्ही तुकडे नाही केले तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये मीठ टाकूया आणि मॅगी आपण ही शिजायला ठेवूया एक दोन मिनटासाठी फक्त. इथे बाजूला मॅगी शिजतीये तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. अर्धा पळी इतपत तेल घातलेलं आहे मी. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिऱ्याचा वापर इथे मी कमी केला आहे. तुम्हाला जर जास्त जिरं आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. एक हिरवी मिरची अशा पद्धतीने कट करून घेतली आहे, ती घालून घेतलेली आहे. लसूण घातलेला आहे किसून, तुम्ही ठेचूनसुद्धा घालू शकता. आता हे छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया. तर बघा, हे छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये एक लहान आकाराचा कांदा एकदम बारीक असा कट करून घालायचा आहे. अशा पद्धतीने मॅगी करायला कोणतीही भाज्या वगैरे लागणार नाही, पण जर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही नक्कीच यामध्ये भाज्या घाला. पण मी इथे कांदा आणि टोमॅटोचाच वापर करणार आहे, कारण की कांदा टोमॅटो हे सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतात. तर बघा, टोमॅटोसुद्धा इथे छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. फास्ट गॅसवरती कांदा टोमॅटो आता परतून झालेला आहे आपला, पाहू शकता. अगदी अशाच पद्धतीने परतायचं आहे, म्हणजे मॅगीमध्ये तो खाली दाताखाली येत नाही आणि छान लागतो. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता यामध्ये मॅगी मसाला घालून घेतलेला आहे मी. अर्धा चमचा इतपत मी यामध्ये गरम मसाला घालणार आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही किचन किंग मसालासुद्धा घालू शकता. आता इथे मी लाल तिखटचा वापर केलेला नाही आहे, कारण की आपण सुरुवातीलाच हिरवी मिरचीसुद्धा घातली होती आणि इथे मी शेजवान चटणीचासुद्धा वापर केलेला आहे. जर तुम्हाला अजून जास्त स्पायसी मॅगी करायची असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा शेजवान चटणी आणि अर्धा चमचा टोमॅटो केचप घातलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, नाहीतर जे मसाले आहेत ते खाली लागू शकतात.
आता ज्या वाटीमध्ये मी मॅगी मसाला काढला होता त्याच वाटीमध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये घालून घेऊया. अगदी 2 चमचे पाणी असेल. यामुळे मसाला खाली लागणार नाही आणि याचं छान अशी ग्रेव्ही टाईप होईल. तर बघा, मॅगीसुद्धा छान उकळून घेतली आहे मी. आता ही मॅगी यामध्ये टाकून घेऊया. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मॅगी उकडल्यानंतरनं ती स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्या, म्हणजे मॅगी जास्त चिकट होणार नाही आणि अगदी सेपरेट सुटसुटीत होईल. आता मसाल्यामध्ये मॅगी छान मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी मॅगी अशी झाकण न ठेवता परतून घ्यायची आहे. झाकण वगैरे ठेवू नका, नाहीतर मग मॅगी खाली चिटकू शकते आणि चिकटसुद्धा होते. तर इथे पाहू शकता 1 ते 2 मिनिटासाठी बारीक गॅसवरती मॅगी मी अशीच फ्राय करून घेतलेली आहे. तर आजची ही झटपट आणि चमचमीत अशी मसाला मॅगी आपली तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.